राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाची जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे आणि या स्थानिक निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी असं चित्र आहे की mahayuti आणि महाविकास आघाडीची जी अंतर्गत समीकरणं आहेत तीच मोडीत निघालेली आहेत. पुण्याच्या चाकणमध्ये दोन्ही शिवसेनेची युती झालेली आहे, त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकीत ठाकरे आणि शिंदे यांचे कार्यकर्त्यांचे सूर जुळल्याचं दिसतंय.
चाकणमध्ये दोन्ही शिवसेनेत युती, नगर परिषदेच्या निवडणुकीत सूर जुळले. शिंदे आणि ठाकरेंची युती कोणाला रोखण्यासाठी? चाकणमधील युती पक्षप्रमुखांना मान्य? सध्या राज्यभरातील नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे. कुठे युती तर कुठे बिघाडी आणि नाही काही जुळलं तर एकला चलोरेचा नारा. प्रमुख राजकीय पक्षांमध्ये हीच स्थिती सध्या पाहायला मिळते आहे. परंतु आम्ही ज्या युतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे ते ऐकल्यावर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. ते म्हणजे चाकण नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी चक्क शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र आली आहे. एरवी एकमेकांना कैचीत पकडणारे हे दोन्ही पक्ष इथे मात्र एकमेकांच्या गळ्यात हात घालून बसले आहेत.
चाकण शहराचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव आलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यामुळं तिथं गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की चाकण शहरासाठी आपण एकत्र यायचं आणि त्या भूमिकेतून मग नगराध्यक्षपदासाठी सर्व पक्षांना त्यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे.
चाकणमधील पुढील राजकारण डोळ्यासमोर ठेवून या दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांनी मनोमिलन करून स्वर्गीय माजी आमदार सुरेश गोरे यांच्या पत्नी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा गोरे यांना पाठिंबा देण्यासाठी एकत्र आले. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पाठिंबा Eknath शिंदेंच्या वरिष्ठ पातळीवर मान्य आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. तर अजित पवारांच्या पक्षाचे आमदार दिलीप मोहिते यांनी या युती संदर्भात हे काही आता एकत्र आले नाहीत तर विधानसभा निवडणुकीतही ते एकत्रच होते असं म्हटलेलं आहे.
त्यांनी चाकणचा विकास करायचा असेल तर कुठेतरी सत्तेतला माणूस म्हणून या ठिकाणी सगळ्यांना त्यांनी सांगितलं, सत्तेमध्ये जर आता कुठला पक्ष असेल तर शिवसेना, धनुष्यबाण, कारण आपल्याला या ठिकाणी धनुष्यबाणाचा नगराध्यक्ष झाला तर चाकणचा विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं म्हणणे आहे, जरी उबाठा पक्ष जरी राज्यात आपलं काही वेगळं असेल पण त्यांना विकासाच्या मुद्द्यावरती जर आपल्या चाकणचा विकास होण्याच्या मुद्द्यावर जर आपल्याला त्याला पाठिंबा त्यांनी देत असेल तर आपल्याला पाठिंबा घ्यायला काही हरकत नाही.
फक्त नावं वेगळी आहेत, नाहीतर दोन्ही पक्षी एकच आहेत. ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला हे सगळं असंच केलेलं आहे त्यांनी, वेगळं काही केलं असं मला वाटत नाही. त्यामुळे वरिष्ठांकडे यापूर्वीसुद्धा तक्रार केली, आत्ताही केली आणि मी तक्रार करत बसणाऱ्यापैकी नाही. आहे त्या परिस्थितीला सामोरे जायचं आणि निवडणुका जिंकायचं एवढंच मला माहिती आहे.
विशेष म्हणजे ही युती झाली याबाबत गुप्तता जरी पाळली गेली असली तरी मनीषा गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदेंचे आमदार शरद सोनवणे आणि उद्धव ठाकरेंचे आमदार बाबाजी काळे हे उपस्थित असल्यानं सर्वसामान्य मतदारांच्या मात्र भुवया उंचावल्या. आता या चाकणच्या युतीचा दोन्ही शिवसेनेला कसा फायदा होतो आणि राज्यात इतरही ठिकाणी असा फॉर्म्युला वापरला जाऊ शकतो का, सोबतच मतदार या युतीला कशा पद्धतीनं प्रतिसाद देतात हे आता निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. साईदीप ढोबळे, lokshahi marathi, चाकण, पुणे.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.